नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज सप्टेंबरचा चौथा आठवडा, चौथा रविवार डॉटर्स डे म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज आपण एक मुलगीवरील कविता ऐकूया. मुलगी संस्काराचा आरसा. प्रत्येक घरात मुलीचे एक स्थान वेगळे असते. निसर्गाने स्त्रियांचं मन हे अतिशय कोमल आणि खूप संवेदनशील असतं. मुलगीच हळूहळू मोठी होऊन ती कोणाची तरी पत्नी होते, आई होते, पण तिची रुजवात सुरुवात ही अगदी लहान असल्यापासून होते. बघा, लहान घरात अगदी मुलगी असली तरी ती कोणाला काय लागलं, अगदी बोट कापलं तरी मुलगा असेल आणि मुलगी असेल तरी मुली खूप धावपळ करणार. तिला जे काय सुचेल त्यावेळी ती ती करणार, मुलापेक्षा तत्परतेने. काळजी घेणे किंवा थोडासा त्याग करणे ह्या सगळ्या ज्या भावना आहेत ह्या अगदी अगदी लहान असल्यापासूनच मुलीच्या मनात त्या निसर्गानेच ठेवलेल्या असतात, मुलापेक्षा जास्त अर्थातच. आणि म्हणूनच प्रत्येक घरात एक मुलगी असावी अशी सगळ्यांची इच्छा असते. म्हणजे अर्थात कितीतरी अशी नादान माणसं आहेत त्यांना मुलीची किंमतच कळत नाही, म्हणूनच भ्रूणहत्या होते मुलीचं असते, ते दुर्दैव आहे. अशा माणसांना कधीतरी पश्चाताप करायची वेळ येतेच. तर आज आपण एक मुलीचे गौरव करणारी कविता ऐकूया. मुलगी संस्काराचा आरसा. जन्माला येते मुलगी लक्ष्मीच्या रूपाने, जन्माला येते मुलगी लक्ष्मीच्या रूपाने, वाढते हळूहळू पौर्णिमेच्या चंद्रकलेप्रमाणे. जन्माला येते मुलगी लक्ष्मीच्या रूपाने, वाढते हळूहळू पौर्णिमेच्या चंद्रकलेप्रमाणे. तिच्या इवल्या पावलांचा होता घरात वावर, तिच्या इवल्या पावलांचा होता घरात वावर, रुणझुण नाद करतात तिच्या पायीचे नुपूर. तिच्या इवल्या पावलांचा होता घरात वावर, रुणझुण नाद करतात तिच्या पायीचे नुपूर. भातुकलीने करते ती साऱ्यांचा स्वयंपाक, भातुकलीने करते ती साऱ्यांचा स्वयंपाक, गोड हास्याने तिच्या दूर पळे पीडा दुःख.
शिकते एक एक कला ती रोज नित्य नाव्याने. शिकते एक एक कला ती रोज नित्य नाव्याने, कर्तव्य करण्या होते तत्पर हर एक नात्याने. लळा लावते ती साऱ्यांना आपल्या वागणुकीने. लळा लावते ती साऱ्यांना आपल्या वागणुकीने, काळजी घेते चौकशी करते साऱ्यांची आपुलकीने. मुलगा मुलगी असली एक समान जरी, मुलगा मुलगी असली एक समान जरी, तरीही असते लेक मायेचे शिंपण खरी. म्हणून ती सासरी जाताना डोळे पाणावते. म्हणूनच ती सासरी जाताना डोळे पाणावती. आईबापाची अवस्था कुणी वर्णावी किती. आईबापाची अवस्था कुणी वर्णावी किती. असते तिला काळजी माहेरची गेली जरी सासरी. असते तिला काळजी माहेरची गेली जरी सासरी, सासर माहेर दोन्हीतील तीच असते दुवा खरी. सासर माहेर दोहोतील तीच असते दुवा खरी. घराची संस्कृती जसे अंगणातील तुळशी वृंदावन. घराची संस्कृती जसे अंगणातील तुळशी वृंदावन, कुटुंबाच्या संस्काराचा आरसा असे मुलीचे वर्तन. घराची संस्कृती जसे अंगणातील तुळशी वृंदावन, कुटुंबाच्या संस्काराचा आरसा असे मुलीचे वर्तन. कुटुंबाच्या संस्काराचा आरसा असे मुलीचे वर्तन. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, काय सूचना असतील सांगा. या आधीच्या कविता ज्या चॅनलवर आहेत जवळपास 290, त्या कधी सवड असतील तेव्हा ऐका. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ही कविता आपल्या मुलींना, बहिणींना, नात्यातील स्त्रियांना सर्वांना शेअर करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.